जय भीम. उद्या मातंग समाजातील आंबेडकरवादी युवकांची आत्मभान परिषद होते आणि ही परिषद पाहून मला अत्यंत आनंद होतोय. याच्या आधी अशा परिषदे नक्कीच झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल बऱ्याच वेळा चर्चा होत नाही, परंतु ही परिषद अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आज ज्या ज्या परिस्थितीमध्ये आपण उभे आहोत महाराष्ट्रामध्ये, अशा परिस्थितीमध्ये मातंग समाजातल्या युवकांनी पुढे येऊन आंबेडकरवादी विचारांची आत्मभान परिषद घेणं नक्कीच एक क्रांतिकारी गोष्ट आहे. आणि या परिषदेला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. या परिषदेमध्ये उपस्थित राहणाऱ्या सर्व लोकांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांचा आभार की त्यांनी हे सगळं आयोजन केलेलं आहे. मी जर कदाचित भारतामध्ये असतो तर मला नक्कीच तिथं उपस्थित राहायला, ही परिषद ऐकायला खूप छान वाटलं असतं. अभिमानाची गोष्ट असती माझ्यासाठी ही. परंतु तसं मला करता येऊ शकत नाही, कारण मी लंडन या शहरामध्ये आहे सध्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या परिषदेचे जे लाईव्ह टेलिकास्ट होणार असतील तर तेही अत्यंत महत्त्वाचे राहतील, जेणेकरून आम्हाला या परिषदेचा लाभ घेता येईल, ऐकता येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की परिषदेमध्ये जाणाऱ्या सर्व लोकांसाठी एक महत्त्वाची विनंती म्हणा किंवा अपेक्षा ही असेल की मातंग समाजाचा येत्या काळातला एक अजेंडा निर्माण झाला पाहिजे. मातंग समाजाचा आंबेडकरवादी आंदोलनातला अजेंडा, त्याच्या स्ट्रॅटेजीज काय असू शकतात, काम काय असू शकतं. बऱ्याच वेळा परिषदांमध्ये भाषणं तर महत्वाची असतातच, परंतु एक डॉक्युमेंटेड अजेंडा निर्माण झाला पाहिजे की बाबा आपल्या येणाऱ्या वर्षामध्ये एक आंबेडकरवादी युवक म्हणून मातंग समाजातले आपले काय टार्गेट्स असले पाहिजेत. आंबेडकरवादी आंदोलनामध्ये काम करताना मातंग समाजासमोर काही समस्या आहेत, त्या सर्व प्रकारच्या समस्या, मग इतर समाजाकडून निर्माण होणाऱ्या समस्या, आपल्याकडून निर्माण होणाऱ्या समस्या, त्या सर्व समस्यावरती एक चिंतन झालं पाहिजे, विचार झाला पाहिजे. आणि ही परिषद केवळ एक परिषद कार्यक्रम इव्हेंट न राहता या परिषदेपासून जो अजेंडा तयार होईल, या अजेंडावरती महाराष्ट्रभरात एक आंबेडकराईट ऍक्टिव्हिस्टची एक कमिटी बनवली गेली पाहिजे. आता हे माझं एक अनालायसिस आहे, याला काही वेगळ्या फॉर्ममध्ये अजून आणलं जाऊ शकतं, परंतु अशी एक कमिटी, असं एक आंबेडकराईट ऍक्टिव्हिस्ट कमिटी जी सकल आंबेडकरवाद्यांची कमिटी असेल आणि या ऍक्टिव्हिस्ट कमिटीद्वारे प्रत्येक जिल्हा बांधणी कशी करता येईल आपल्याला, याच्यावरती काम झालं पाहिजे. मला वाटतं की मातंग समाजामध्ये शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक आंदोलनासाठी काम करणारे जे सर्व लोक आहेत, असे सर्व लोक तिकडे आहेत. बरेच लोक जे ज्यांनी चळवळीमध्ये काम केलंय असे लोक तिथं उपस्थित राहत आहेत आणि मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे, प्रचंड आनंद वाटतोय की मातंग समाजातलं हे जे आत्मभान परिषदेचं नियोजन आहे, हे नियोजन ज्यांनी ज्यांनी केलं त्यांनी नक्कीच एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. मला या परिषदेसाठी शुभेच्छा देतो मी पुन्हा. आणि मी असं म्हणेन की या परिषदेनंतर जे काय आपल्या हातात उरेल तो अजेंडा संपूर्ण मातंग समाजातील आंबेडकरवादी युवकांसोबत, लोकांसोबत मीडियाद्वारे किंवा कोणत्याही फॉर्ममध्ये जर शेअर केला, त्याचं काही डॉक्युमेंटेशन केलं, एक डिटेल रिपोर्टही बनवला आणि हा रिपोर्ट जर आंबेडकरवादी जे युवक आहेत, युवती आहेत यांच्यापर्यंत पोहोचवला आणि येत्या काळात आंबेडकरवादी आंदोलनासाठी मातंग समाजाची काही ध्येय धोरणं आहेत, काय योजना आहेत, याच्याविषयी जर अधिक आम्हाला समजलं तर अधिक काम करण्यासाठी बळ येईल. माझ्या पुन्हा एकदा शुभेच्छा. जय भीम.